हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं आम्ही आलोय रुईला जे व्हॅक्सिन द्यायचं होतं पाच वर्षाचं ना, ते देण्यासाठी. व्हॅक्सिन दिलं आणि त्या दिवशी ना तिला खूप ताप वगैरे आला होता, त्यामुळे त्या दिवशी काही शूट घेतलं नाही. हे शूट घेते मी दुसऱ्या दिवशी. तर तिला आहे ना थोडंसं चालून बघ म्हटलं, बर्फानी वगैरे शेकवलं, पण तिचा पाय ना सुजला होता आणि दुखत होता. पण तरी पण आहे ना मी तिला म्हणजे थोडंसं चालायला लावत होते, कारण डॉक्टरनी तसं सांगितलं होतं की म्हणजे एका ठिकाणी बसून नका राहू बुवा असं, म्हणजे त्यांनी ना ती नस आखडू शकते, त्यामुळे ना तिला चालायला लावण्यासाठी मी म्हणजे व्हिडिओ शूट करण्याचं असं नाटक केलं. आणि त्यानंतर आहे ना म्हणजे एक दोन दिवस तिचा पाय असंच दुखत होता. तर दुपारी आता परत आहे ना मी शूट घेते. तर दुपारी ना घेतली माझी किचनची क्लिनिंग करायला. आपण जी पंधरा दिवसातून किचनची डीप क्लिनिंग म्हणतो ना ती करणार, डीप क्लिनिंग नाही सॉरी, थोडीशी वरचेवर अशी क्लिनिंग करणार आहे मी. आणि मुंग्या वगैरे खूप झाल्यात ना, त्यामुळं म्हणजे आवरण्याची खूप गरज आहे, कारण मुंग्यांचा खडू लावलेला होता आणि तेच भांडे मग आपण वापरायला घेतो, आपला थोडासा हात वगैरे लागतो, त्यामुळं म्हटलंय ना व्यवस्थित किचन असं आवरून घेऊ. तर वरच्या कप्प्यातले भांडे वगैरे ना काय वापरात आलेले नाही एवढे, त्यामुळे ना ते असं साधे फक्त कोरड्या कपड्याने पुसून ठेवून दिले. एक ओला कपडा करून घेतला आणि एक सुका घेतला, कारण ओल्या कपड्यानी ना व्यवस्थित म्हणजे खालचं पुसता येईल जे की खडू वगैरे लावला आहे ते, आणि सुक्या कपड्याने आपण भांडे ना व्यवस्थित पुसून असे ठेवू शकतो. तर मुंग्या आहे ना इथं खूप होत आहे, तुम्हाला पुढं मी व्हिडिओमध्ये दाखवते. पूर्ण डाळी वगैरे आहेत ना त्याला सर्व काही अशा मुंग्या झालेल्या आहेत. तर सगळं आवरायला आहे ना मला बराच वेळ गेला. आणि ताईंनो मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आहे ना महिला दिनाच्या दिवशी येतोय, तर तुम्हाला आहे ना महिला दिनाच्या भरभरून शुभेच्छा. तुम्ही महिला दिनाचं आहे ना कसं सेलिब्रेशन केलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं बघा सर्व काही असं आवरून घेते मी. आणि आवरताना ना ताईंनो वेळ पण खूप जातो आपला, आणि आपण जर ही क्लिनिंग म्हणजे वरचेवर करत राहिलो ना तर कोणी म्हणजे अचानक आपल्या घरी आलं ना तरी आपल्याला व्यवस्थित वाटतं. म्हणजे जर घरात व्यवस्थित साफसफाई नसेल आणि कोणी अचानक आले ना तर आपल्याला ऑड वाटतं. पण असं जर आपण क्लिनिंग करत राहिलो वरचेवर पंधरा दिवसातून म्हणा तर आपल्याला एवढं काही टेन्शन राहत नाही. आणि उन्हाळा म्हटलं ना तर धूळ वगैरे खूप येते, तर क्लिनिंगची गरज पडतीच. हे बघा इथं बरण्या होत्या, बरण्यांच्या कोपऱ्यात आहे ना किती मुंग्या पडलेल्या आहेत, खडू लावलेला होता. आणि हे बघा मठाची बरणी आहे तर तिच्यावरती एवढ्या सगळ्या मरून पडलेल्या मुंग्या आहेत. तर हे सगळं आवरायचं म्हटलं ना ताईंनो असं किळसवाणं वाटतं आणि खूप कंटाळा पण येतो होता आवरायला. पण करणार काय आता, नाविलाज असतं. एका ताईनी आणि एक दोन दादांनी अशी कमेंट केली मध्यंतरी की ताई तुम्ही रूम बदलून टाका, एवढ्या मुंग्या होता येतं, कारण आपल्या हायजीनच्या दृष्टिकोनातून हे काय बरोबर नाही. तर हो, पण कसं इथं आम्ही आत्ता शिफ्ट झालोय, रूम बदलणं लगेच काही शक्य होणार नाही. रूम आम्ही बदलण्याचा विचार करतोय, कारण एवढं आवरणं आणि एवढ्या मुंग्या वगैरे ते काही मला शक्य नाही. पण रूम बदलायला आहे ना अजून एक दोन महिने तरी जातील, त्यानंतर आम्ही बदलणार आहे.
या बरण्या आहे ना मी सुक्या कपड्यानेच पुसून घेतल्या, कारण बरण्या काही इतक्या अशा खराब झालेल्या नव्हत्या. कारण बरण्या आहे ना मी वरचेवर अशा पुसून घेत असते, फक्त मुंग्यांमुळे हे जास्त काही आवरण्याची गरज पडली यावेळेस मला. तर सर्व बरण्या आहे ना अशा पुसून घेतल्या आणि व्यवस्थित लावून घेतल्या. सर्व काही ना ताईंनो आपण जर आवरायला काढलं ना दोन अडीच तासात होऊन जातं, पण मुंग्यांमुळे ना मला खूप वेळ लागला, कारण जे ओलं कपडा करून घेतलेला होता तो सारखा सारखा मला धुवून घ्यावा लागत होता, कारण तो खडू लावलेला होता आणि ते खडूचं परत परत तोच कपडा वापरायचा, त्यामुळं म्हटलं नको, कारण हायजीन ते काय मेंटेन राहत नाही एवढं असं. तर इथं आहे ना सर्व मी बरण्या लावून घेतल्या आणि हे पुढचे डबे ना कसे लावावे तेच मला कळत नव्हते, इकडं सरकव तिकडं सरकव असं माझं चाललं होतं, कारण स्टीलचे आणि प्लॅस्टिकच्या बरण्या असं सगळं एकत्र झालं होतं त्यामुळं. तर इथं आहे ना वरचा कप्पा आवरून घेतला आणि त्यानंतर हा डब्यांचा कप्पा, तर हे पण आहे ना व्यवस्थित असं पुसून घेते मी. ओल्या कपड्यांनी खालचं पुसून घेतलं आणि नंतर डबे ना सुक्याच कपड्याने पुसून घेते, कारण डबे काही एवढे खराब झालेले नाही आहेत. डबे मी मध्यंतरी एकदा पुसले होते, कारण उन्हाळ्यामुळे ना धूळ खूप येते आणि ते मग आवरावंच लागतं आपल्याला, जर आवरलं नाही तर ते खूप राडा राडा दिसतो. तर इथं बघा ह्या मुंग्या किती आहेत, म्हणजे डब्यांनासुद्धा मुंग्या झाल्या होत्या स्टीलच्या. माझ्या कुरडाई पापडाला सर्व काही मुंग्या होऊन गेल्या होत्या. जेव्हा मी खडू लावला ना तेव्हा त्या मुंग्या थोड्याशा कमी झाल्या, त्यामुळं म्हटलं चला आता आवरून घेऊ. आणि आवरलं ताईंनो, पण तरी पण आहे ना मी डब्यांच्या पाठीमागं अशा मुंग्यांचा खडू ओढून ठेवला, जेणेकरून परत मुंग्या होऊ नये आणि खूप असा मुंग्यांचा राडा होऊ नये. त्यानंतर मी इकडे घेतले मांडणीवरचे भांडे आवरायला. तर कोणी ना रॅक म्हणतं, कोणी मांडणी म्हणतं, तर म्हणजे प्रत्येक ठिकाणची बोलण्याची पद्धत वेगळी असते, कारण हे ना प्रत्येक म्हणजे दहा किलोमीटरवर गेलं की भाषा बदलते. त्यामुळे तर मी मागे ना एकदा मांडणी म्हटले होते, तर त्या ताई बोलल्या होत्या की मांडणी नका म्हणत जाऊ, रॅक म्हणत जा. पण कसं असतं प्रत्येक ठिकाणची बोलण्याची पद्धत वेगळी असते आणि आपण पहिल्यापासून जसं बोलतो ना तसं बोललेलं बरं असतं, कारण ते वेगळं काही बोलायचं म्हटलं ना तर म्हणजे ते लगेच जाणून येतं की ही व्यक्ती म्हणजे जाणून बुजून असं वेगळं बोलतीये. त्यामुळे ना मी म्हणजे जी माझी भाषा आहे ना तीच बोलण्याचा असा प्रयत्न करत असते. तर तिकडं सर्व काही आवरून झालं आणि चारी सांजाची वेळ व्हायच्या आत आहे ना म्हटलं चला घर वगैरे झाडून घेऊ, नंतर काही झाडता येणार नाही आणि थोडंसं अजून आवरायचं बाकी आहे, पण ते नंतर आवरू म्हटलं मग, कारण संध्याकाळच्या टायमाला कचरा वगैरे काढू नये किंवा घरातला राहाडा काही काढू नये, त्यामुळे ना मग आधी लगेच झाडून घेतलं. तर हे बघा जास्त आहे ना मुंग्यांचंच निघालं, बाकी मग फरशी वगैरे व्यवस्थित पुसलेली होती मी सकाळी, फक्त मुंग्या मुंग्या सगळीकडं मुंग्या मुंग्याच झाल्या होत्या. तर मी व्यवस्थित असं झाडून घेतलं. आणि ताईंनो किचन आवरण्यासाठी ना म्हणजे आपण आठ आठ दहा दिवसातून आहे ना आपण आवरलंच पाहिजे. जर व्यवस्थित आवरलं ना तर आपल्याला फ्रेश वाटतं आणि आपल्या गृहिणींचा आहे ना जास्त वेळ किचनमध्येच जातो, त्यामुळे ते आवरलेलं असलं की म्हणजे छान वाटतं. त्यानंतर आहे ना इथं संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना साधंच जेवण बनवायचं होतं, मसाले भात बनवायचा होता. कारण आहे ना म्हणजे तीन चार वाजता आमचे जेवणं होतात, म्हणजे त्यामुळे ना संध्याकाळी एवढं काही असं जेवायला भूक नसती आणि उन्हाळ्यामध्ये ना संध्याकाळी असं हलकंसंच खावा वाटतं. त्यामुळे ना मी असं हलका असा खिचडी भातच बनवते. एवढ्यात डाळ भात खिचडी भात असंच बनवत असते मी संध्याकाळी.
तर रुई इथं बसली आहे, रुईला इंजेक्शन दिलं आहे आणि रुई एकदम अशी देव माणसासारखी शांत बसली आहे. रुई चल चालून दाखव बरं बाळा, चल कशी चालते रुई. हे बघा आता रुई तुम्हाला ती कळलं बरं कशी चालते. हे बघा कशी वाकडी वाकडी चालती का ग? हां, व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये चांगली चालते असं वाटतंय. कशी चालती? ये चालत.
महिला दिनानिमित्त आहे ना ताईंनो, चला म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलू. तर महिलांनी ना स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि सक्षम झालं पाहिजे. महिला दिनानिमित्त आहे ना तुम्हाला म्हणजे माझ्याकडून हेच सांगणं आहे की आपण कुठलंही काम असो, भलेही आपल्याला आहे ना त्या कामातून रोजचे दहा रुपये कमी आहे ना, पण ते दहा रुपये ना आपण स्वतः कमवलेले असतात आणि त्याचा आहे ना एक आनंदच वेगळा असतो. दुसऱ्यांनी आपल्याला हजार रुपये दिले आणि आपल्या स्वतःने कमवलेले जर दहा रुपये असले ना तर त्या गोष्टीचा आनंद वेगळा असतो. त्यामुळे ना महिलांनी स्वतःसाठी असं काहीतरी केलं पाहिजे असं तरी मला वाटतं. म्हणजे तुम्हाला काय वाटतं ना हे कमेंटमध्ये सांगा, महिलांनी सक्षम बनलं पाहिजे की नाही. माझं तरी असं आहे की आपण स्वतः म्हणजे कुठलंही क्षेत्र असो, भलेही तुम्हाला कुठलीही कला तुमच्या अंगात असो, जे की शिवणकाम म्हणा किंवा मग वेलवेटच्या वस्तू काही जणी खूप छान अशा बनवतात. बरंच सारं असं आहे की बरेच सारे उद्योग आपण करू शकतो आणि ती कला आहे ना काहींच्या अंगात असते, पण आपण त्या कलेला आहे ना वाव देत नाही. तर आजच्या दिवसापासून आहे ना आपण आपल्यातली जी कला आहे ना तिला वाव दि वाव दिली पाहिजे आणि पुढे ना म्हणजे तिचं तिलाच एक उद्योग बनवून तिच्यातूनच आपण पैसे कमवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सुरुवातीला कष्ट घ्यावे लागतात, पण एकदा कष्ट घेऊन त्यात जर म्हणजे यश मिळालं ना तर आपल्याला खूप म्हणजे मनाला समाधान वाटतं. तरी तर बघा थोड्याशा चपात्या बनवायच्या होत्या, दोनच बनवायच्या होत्या, कारण सकाळची कांद्याची भाजी होती त्यामुळे चपात्या बनवल्या आणि किचन आवरून घेतलं पूर्ण. त्यानंतर आहे ना आता हा किचन खालचा जो कप्पा आहे ना तो आवरायचा राहिला होता, तर म्हटलं तेवढा आवरून घेऊ. जेवणं वगैरे सगळं झाले होते आणि तिथे ना मी भाजीपाला वगैरे या गोष्टी ठेवत असते आणि भाजीपाल्याचं कसं मग त्या टोपल्या आहे ना रोज रोज काढल्या जातात आणि ह्या डब्यात आहे ना तांदूळ ठेवलेले आहेत. मागं आहे ना छोट्या छोट्या बरण्या आहेत ज्या की ना म्हणजे त्याच्यात काही एवढं सामान नाही आहे आणि ते जे आहेत ना ते काही लगेच उपयोगाला येत नाही, त्यामुळे ना त्या थोड्याशा बरण्या मागं ठेवल्या. कांदे, बटाटे, लसूण असे हे सर्व मी एका ठिकाणीच ठेवत असते आणि ते कसं मग ठेवलं ना आपल्याला लवकर घेता पण येतं. आणि हे बघा गावाकडून आणलेली पकई पपई चांगली पिकली होती, तर म्हटलं उद्या कापू, आता संध्याकाळी नको फळं कापायला. आणि संध्याकाळी फळं खाल्लेले चांगले पण नसतात, म्हणजे कसं उन्हाळ्यात एवढं काही नाही, पण थंडीत वगैरे संध्याकाळी फळं खाऊच नाही. तरी पपई व्यवस्थित ठेवली. त्यानंतर हा कोबी पण गावाकडून आणलेला आहे, तर तो पण व्यवस्थित ठेवून घेतला. त्यानंतर खालचा कप्पा, इथं खाली ना मी बटाटे ठेवलेले होते, जे की ना आता म्हणजे आणले होते चकली वेफर्ससाठी. हा पिठाचा डबा आहे, पिठाचा डबा पण चांगला पुसून घेतला आणि पिठाचा डबा आहे ना वरचेवर घासल्या जातो, त्यामुळं तो पण काही एवढा खराब नव्हता. तर अशा प्रकारे ना माझं पूर्ण आवरून झालं आणि पंधरा दिवसाची साफसफाई ही पूर्ण झाली आणि किचन अगदी चकाचक झालंय, अगदी छान वाटतंय. तर पूर्ण किचनचा लुक असा आहे माझा.
आज पूर्ण किचनची ना अशा प्रकारे क्लिनिंग केली आणि मुंग्या झाल्या होत्या ना, त्यामुळं खूप राडा झाला होता. त्यामुळं ते म्हणजे आवरणं गरजेचंच होतं, कारण कसं मुंग्यांचा खडू मारलेला होता आणि त्या मुंग्या मरून पडलेल्या होत्या. मग ते परत आवरलं आणि परत आता खडू मारून दिलाय, जेणेकरून परत मुंग्या होऊ नये. आणि आत्ता जो राडा झाला होता असा राडा होऊ नये, तर बराच वेळ गेला आवरायला सगळं काही. तर जेवणं झाले, सगळं झालं. आता जवळजवळ आहे ना साडेदहा वाजले. तर खाली ना थोडीशी फरशी पुसून घेणार आहे, कारण ते मुंग्यांचं वगैरे असं खूप घाण लट पडलेली खाली आणि असं कचकच लागतंय पायाला, त्यामुळं पण आहे ना त्याआधी म्हटलं चला व्हिडिओची इथे एंड करू. तर चला मग या नोटवर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.